जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम आपण भगवद्गीतेतील जे तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं होतं त्याच्या पुढील तात्पर्य तुम्हाला सांगते आणि त्यानंतर तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवायची आहे मला. तर चला, तर आता जाऊ आपण किचनमध्ये आणि जाणून घेऊयात भगवद्गीतेतील पुढील तात्पर्य. सध्या किचनमध्ये सुरू आहे स्वयंपाक, पण तेवढ्यातच मी तुम्हाला ते तात्पर्य सांगते. त्यानंतर तुम्हाला आज काय स्पेशल बनवायला सुरू आहे ते पण दाखवते. तर चला. आणि काल आपण ह्या श्लोकाचं पूर्ण तात्पर्य जे होतं ते जाणून घेतले. हे एवढं मोठं तात्पर्य होतं ते आपण काल संपवलं आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तात्पर्य मोठं आहे हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर चला सर्वप्रथम आपण अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर तात्पर्य हे जाणून घेऊयात. हे पार्थ, परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात, जे अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, जे माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतात आणि जे माझेच ध्यान करीत असतात, त्याचा मी जन्ममृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. तर हा झाला याचा अर्थ. आज आपण एवढे तात्पर्य जाणून घेऊयात थोडंसंच, कारण थोडंसं तात्पर्य जाणून घेतल्याने काय होईल की मी तुम्हाला काय जे सांगते ते माझ्या पण लक्षात राहील आणि तुम्ही जे ऐकताय ते तुमच्याही लक्षात राहील. म्हणून आज आपण एवढंसंच तात्पर्य जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले आहे की भक्त फार भाग्यवान आहेत, कारण भगवंत त्यांच्या संसारातून त्वरित उद्धार करतात. शुद्ध भक्तीमुळे मनुष्याला साक्षात्कार होतो की भगवंत महान आहेत आणि जीव त्यांच्या अधीन आहेत. भगवंतांची सेवा करणे हे जीवाचे कर्तव्य आहे आणि त्याने हे कर्तव्य पार न पाडल्यास त्याला मायेची सेवा करावी लागते. तर बघा, हे तात्पर्य किती सुंदर आहे, किती सुंदर याचा अर्थ आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं तात्पर्य जाणून घेऊयात. जेवढं सुंदर आजचं हे तात्पर्य आहे त्याहून अधिक अधिक सुंदर पुढचं तात्पर्य असणार आहे, कारण भगवद्गीतेतील प्रत्येक श्लोकाचं जे तात्पर्य आहे ते इतकं सुंदर आहे, ऐकल्यानंतर मनाला प्रसन्न वाटतं.
बरं वाटतं जरा असं एवढ्या छान गोष्टी कानावर आल्यावर. तर चला आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढील तात्पर्य जाणून घेऊयात आणि आता मी तुम्हाला दाखवते की सध्या स्वयंपाक काय बनवायला सुरू आहे ते. तर चला, तर बघा आज बनवायला सुरू आहेत सांजुऱ्याच्या तेलच्या. आणि इथं मम्मी तेलच्या बनवते बघा. इथं आई तळायला बसली, मम्मी उंडे भरती आणि तेलच्या लाटते. बघा इथं असं सुरू आहे सगळं. आणि एवढ्या तेलच्या बनवायच्या झाल्यात बघा आणि आणखी सुरूच आहेत. एवढं पीठ आहे, एवढा सांजूर आहे आणि मम्मीच चालू आहे तेलच्या बनवायला. तर या सगळे मस्तपैकी तेलच्या खायला. आणि आता बघा मम्मी तेलची लाटते आणि मम्मीने बनवलेल्या तेलच्या इतक्या मस्त फुगत्या आहेत ना. हे बघा, इथे तळायला पण चालू आहे. हे बघा,
ते गेली तिकडं चालली.
चाळणी ती कसं
मीच
ठेवली होती मला. आणि बघा आता कसली मस्त तेलची फुगती आहे.
उंडा फुटला तुझा.
आणि मग अशी मी मम्मीला उंडे भरून देत होते, पण मला काही जमलं नाही, म्हणून आता मम्मीच करते बघा सगळं. मग पिठात ते काय काय टाकलं एकदा सांग सगळे. पीठ तिंबताना
गरम करून टाकायचं, थोडं डाळीचं पीठ,
गव्हाचं पीठ घेतलंय का?
हां, घट्ट तिंबायचं.
आणि ह्याच्यात सांजुरा कसा केलाय?
गहू भाजले, मिक्सरमधून बारीक काढले.
मोठ्यानं बोला जरा, सगळ्याला ऐकू जायला पाहिजे.
मिक्सरमधून काढून पुन्हा चाळून घेतले, गुळाचं पाणी करून टाकलं, झाला सांजुरा.
आणि आमच्या मम्मीला, संध्याला, सगळ्यांनाच तेलच्या खायला खूप आवडतात. मला काय एवढे आवडत नाहीत, पण बाकी सगळ्याला खूप आवडतात बघा सांजुऱ्याच्या तेलच्या खायला. तर या तुम्ही पण सगळे मस्तपैकी दूध तेलचे खायला. तर गरमागरम सगळं सुरू आहे. हे बघा, आणखी एक तेलची केलेली दाखवते मी तुम्हाला. मम्मी कसली मस्त करते. आणि आता तळलेली बघा, काय छान फुगली एकदम.
आणि इथं तेलची आहे, इथं दूध आहे. तर या सगळे मस्तपैकी जेवायला. आणि इथं बघा आताची तेलची तळायला सुरू आहे. आणि बघा आता ही तेलची कसली मस्त फुगती.
एक डबा साखर घ्या किती.
आणि आता सध्या भट्टीवर जाणार आहे मम्मी थोड्या वेळाने, कारण बनवायचा आहे पेढा आप्पाला खायला. आमच्या इथं आप्पाला पेढा खूप आवडतो, तर मस्तपैकी पेढा पण बनवायचा. मी पेढा पण बनवलेला तुम्हाला दाखवते. आणि हे बघा ही तेलची कसली मस्त फुगली आहे एकदम. आणि अशा लालसर थोड्याशा तेलच्या काढायच्या, म्हणजे एकदम भारी लागतात. हे बघा.
आमच्या दीदीला खूप तेलचे आवडतात. दीदी खूप दीदी खूप खाते.
मला नाही आवडत. तुला, पपाईली, मम्मीला, सनलाच आवडत.
महाग रस्त खाते दीदी आमची.
तर बघा आता तेलच्या वगैरे बनवून झालेल्या आहेत आणि अशा ठेवल्यात बघा. तर या सगळे तेलच्या खायला. हे बघा कसली मस्त फुगली. आणि इथे सध्या तळायला सुरू आहेत पापड्या, ज्या पापड्या मी तुम्हाला काल दाखवल्या होत्या, तांदळाच्या पट्टी पापड्या, त्या सध्या आता इथे आई तळतीये. आणि बघा कसल्या खुशखुशीत होत आहेत आणि किती छान फुगत आहेत बघा. हे बघा. तर या सगळे मस्तपैकी पापड्या आणि तेलच्या खायला. हे बघा अशा फुगतायत छान. आणि आज तुम्हाला थोडासा इथे रमणा वगैरे दिसत असेल, कारण रोज मी किचन वाट्यावर स्वयंपाक करत असते, पण आज तेलच्या करायच्या होत्या आणि खूप साऱ्या करायच्या होत्या. आणि तेलच्या करण्यासाठी 2 जण लागतात आणि त्यासाठी मम्मीने गॅस खाली घेतला होता. मम्मी तेलच्या लाटत होती, आई तळत होती, त्यामुळे तुम्हाला इथे आज थोडासा रमणा दिसत असेल. हे बघा. आणि तेलच्या कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर बघितलं असेल तुम्ही की आता बनवायला सुरू आहे तेलच्या आणि किती सुंदर मम्मी तेलच्या बनवते. आणि मी मगाशी ट्राय केलं होतं, जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी मम्मीला ते गोळे म्हणजे जे उंडे असतात ते भरून देत होते, पण मला काही जमलं नाही, कारण कचोरीचं वगैरे कसं असतं तसं मी ट्राय केलं, पण मी ते असं मोदकासारखं बनवते, त्यामुळे फुटतं ते आणि तेलात पूर्णपणे पांगलं जातं. <laughs> मम्मीला म्हणलं मम्मी मला एक दोन बनवून बघू दे जमतं का नाही. पहिलं छान झालं, पण पुढचे काय मला जास्त जमले नाहीत, तर चला हळूहळू जमत असतं. पण मम्मीने खूप छान बनवलेत. मी पण ट्राय केलं होतं पण नाही जमलं मला, पण आणखी नंतर प्रयत्न करेन. प्रत्येक गोष्ट आपल्याला जी येत नसते ते हळूहळू जमवून घ्यायची असते. तर आज मी तुम्हाला एवढ्या सुंदर गोष्टी दाखवल्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आणखीन काही पाहायचं असेल, म्हणजे एखादी रेसिपी जर तुम्हाला मला विचारायची असेल तर तीही तुम्ही मला विचारू शकता, कारण मला असं वाटतं की मला स्वयंपाक छान जमतो. जर तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्यासाठी ही ही रेसिपी बनवून अपलोड करावी तर तेही तुम्ही मला विचारू शकता. किंवा तुम्हाला दुसरी आणखी काय माहिती हवी असेल भगवद्गीतेतली, भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा परमार्थिक तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर तेही तुम्ही मला विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला माझ्याबद्दलही आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर तेही तुम्ही मला विचारू शकता. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण सबस्क्राईब करण्याचे खूप सारे फायदे आहेत. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.